नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचे झणझणीत मिरची वडे कसे बनवायचे. याआधी तुम्ही असे मिरची वडे कधीच केले नसतील, तर कसे बनवायचे चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला या पद्धतीच्या मोठ्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या मिरच्या अजिबात तिखट नसतात. आता या मिरच्या इथे आपण स्वच्छ पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत. मिरच्या चांगल्या छान अशा धुवून घेतल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने इथे आपण हे कट करून घेणार आहोत आणि या मिरच्यांमधील संपूर्ण बी इथे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता या मिरच्यांमधील संपूर्ण बी इथे मी काढून घेतलेले आहेत आणि याच प्रकारे बाकीच्या सुद्धा सर्व मिरच्यांमधील बी काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला पुन्हा एकदा या मिरच्या या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि स्वच्छ आणखीन एकदा चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत. आता इथे मी या मिरच्या छान अशा धुवून घेतलेल्या आहेत. या मिरच्या धुवून घेतल्यानंतर आपण या एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे आपल्याला 3 मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. आता हे उकडलेले बटाटे इथे आपण एका छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी याच प्रकारे हे तीनही उकडलेले बटाटे छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि चवीनुसार मीठ यामध्ये आपण घातलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता या पद्धतीचं मिश्रण इथे आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे तयार केलेलं मिश्रण इथे आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. आता हे तयार केलेलं मिश्रण इथे आपल्याला या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण या मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. अगदी खूप जास्तही नाही किंवा अगदी खूप कमीही नाही, या पद्धतीने मिश्रण इथे आपल्याला या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि याच प्रकारे इथे मी बाकीच्या सुद्धा सर्व मिरच्यांमध्ये हे मिश्रण छान असं भरून घेते. आता इथे आपण या सर्व मिरच्यांमध्ये हे मिश्रण छान असं भरून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या एका बाउलमध्ये आपल्याला 1 कप राजगिरा पीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. इथे आपल्याला फक्त लाल मिरचीची पावडरच वापरायची आहे आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाण्याचा वापर करत जायचा आहे. हे मिश्रण इथे आपल्याला अगदी थोडं घट्टही नाही किंवा अगदी खूप पातळही नाही या पद्धतीचं तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी गरजेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे आणि सर्वात शेवटी इथे मला मिश्रण हे तयार करण्यासाठी एक अर्धी वाटी पाणी इथे लागलेलं आहे. आता हे पाणी थोडं थोडं मिक्स केल्यानंतर या पद्धतीचं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. अगदी खूप घट्टही नाही किंवा अगदी खूप पातळही नाही, या पद्धतीचं इथं आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला चमच्याने हे मिश्रण सलग एक 5 मिनिटांसाठी एकसारखे या पद्धतीने फिरवत राहायचं आहे. तर पाहू शकता हे छान असं मिश्रण मिक्स केल्यानंतर या प्रकारे फुलून येतं. आता इथे आपण हे भजी तेलामध्ये सोडण्याची एक ट्रिक वापरणार आहोत. तर इथे आपल्याला हे बॅटर जे आहे भजीचं ते आपल्याला एका ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला या ग्लासमध्ये छान असं फुलवून घ्यायचं आहे. आता आपण ज्या मिरचीमध्ये हे सारण भरून घेतलेलं आहे ती मिरची आपल्याला या मिश्रणामध्ये या पद्धतीने बुडवून घ्यायची आहे आणि हे मिश्रण हे भजीला या पद्धतीने छान असं लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता ही मिरची आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आता हे मिरची वडे तेलामध्ये सोडत असताना तेलाचं हे जे टेम्परेचर आहे ते आपल्याला थोडंसं कमी ठेवायचे. अगदी कडकडीत तेल इथे आपल्याला गरम करून घ्यायचे नाही आणि मंद आचेवरती इथे आपण हे मिरची वडे छान असे तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर पाहू शकता एक 5 मिनिटांनंतर याला हलका असा कलर आलेला आहे. इथे आपण आता हे पलटी करून घेणार आहोत. दोन्हीही साईडनी इथे आपल्याला हे मिरची वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता असा हलकासा गोल्डन कलर आल्यानंतर इथे आपण हे मिरची वडे काढून घेणार आहोत. आणि याच प्रकारे इथे आपण बाकीचे सुद्धा हे मिरची वडे छान असे तळून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे मिरची वडे नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर नक्कीच ही recipe आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता मस्त असा कुरकुरीत उपवासाचा मिरची वडा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला हा कुरकुरीत मिरची वडा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. recipe अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.